रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची मस्तक हे पायावरी यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या. श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा सर्व वारकरी संत आणि वारीला निघालेले सर्व वारकरी यांच्या चरणी नमन करतो आणि सेवेला सुरुवात करूया. वारी पंढरीची भाग पाच मध्ये आज आपण प्रविष्ट होताना थोडा जर मागोवा घ्यायचा झाला तर गेल्या चार भागामध्ये पहिल्या भागामध्ये वारी आणि वारकरी याचा आपण विषय त्यावर आपण चिंतन केलं. नंतर त्या तीन भागामध्ये माऊली ज्ञानोबारायांच्या पंढरपुरा नेईन गुढी माझे मनी माझे जीवीचे आवडी पंढरपुरा नेईन गुढी या अभंगावर आपण तीन दिवस चिंतन केलं. आता पुन्हा माऊली ज्ञानोबारायांचाच अभंग घेऊन आपल्याला पुढचं चिंतन करायचं आहे. माऊली ज्ञानोबारायांचा सुप्रसिद्ध असा अभंग जो आपल्याला चिंतनाला घ्यायचा आहे तो अभंग आपल्या समोर ठेवतो. सर्वांच्या पाठांतरातला बहुतेकांनी ऐकलेला असा हा अभंग आहे बघा. अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक तिन्ही लोक, जाई नगे माये तया पंढरपुरा, जाई नगे माये तया पंढरपुरा, भेटे न माहेरा आपुलिया आपुलिया, भेटे न माहेरा आपुलिया आपुलिया, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षम मी देईन पांडुरंगा पांडुरंग, क्षम मी देईन पांडुरंगा पांडुरंग, जाई नगे माई तया पंढरपुरा, भेटे न माहेरा आपुलिया आपुलिया, भेटे न माहेरा आपुलिया आपुलिया, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची भेटी, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाची भेटी, आपुले संसाठी करुणी ठेला करुणी ठेला, आपुले संसाठी करुणी ठेला करुणी ठेला, जाई नगे माई तया पंढरपुरा, जाई नगे माई तया पंढरपुरा, भेटे न माहेरा आपुलिया आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया आपुलिया. माऊली ज्ञानोबारायांचा प्रसिद्ध असा हा अभंग आहे. पंढरीचं महात्म्य वर्णन करणारा, पंढरीची वारी ही साधना आहे, हे साधन आहे, हे सांगणारा असा अभंग आहे. वारकरी संप्रदायामध्ये माऊली ज्ञानोबारायांचा हरिपाठ म्हटल्यानंतर हा अभंग म्हटला जातो महाराज. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माई तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. या अभंगावर आपण थोडं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. महावैष्णव माऊली ज्ञानोबाराया या अभंगामध्ये एक प्रतिज्ञा करतात. अवघाची संसार सुखाचा करीन ही प्रतिज्ञा आहे महाराज. मी हे करीन, मी इथे जाईल, मी असं करील, मी तसं करील, प्रतिज्ञा आहे. माऊली ज्ञानोबाराया या अभंगातून प्रतिज्ञा करतात. व्यवहारामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा प्रतिज्ञा करतो ना, नाही करत असातला भाग नाही. यावर्षी मी गाडी घेईल, प्रतिज्ञा आहे. परीक्षेमध्ये मी पंच्याण्णव टक्के गुण प्राप्त करील, प्रतिज्ञा आहे. प्रतिज्ञा आहे की नाही? आहे ना, प्रतिज्ञा आहे. काही झालं तरी यावर्षी मी to B H K flat घेईल, मग कोणाच्या माना मोडायचं काम पडलं तरी चालेल, कुठं दरोडा टाकायचं काम पडलं तरी चालेल, कुणाच्या खिचे कापायचं काम पडलं तरी चालेल, पण मी घर घेईल म्हणजे घेईल. प्रतिज्ञा, व्यवहारातल्या प्रतिज्ञा आहेत हो. म्हणजे व्यवहारामध्ये माणसं प्रतिज्ञा करत असतात, परंतु त्या सर्व प्रतिज्ञा पूर्ण होतातच असं नाही ना. होतात का? होत नाही. बऱ्याचशा प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. अहो, तुमचं आमचं कुठं घेऊन बसलात? पुराणामध्ये, पौराणिक कथेमध्ये महान राजा होऊन गेला रावण. रावण महान राजा आहे महाराज. हो, राक्षस जरी असला तरी महान मोठा राजा आहे. त्या राजाच्या संपत्तीचं वर्णन करताना तुकोबाराय वर्णन करतात. काय वर्णन करतात त्याच्या संपत्तीचं? लंके माझी घरे किती ती आई का, लंके माझी घरे किती ती आई का, सांगत से संख्या जैशी तैसी, पाच लक्ष घरे पाषाणाची जेथे, सात लक्ष तिथे विटबंदी कोटी घरे आ कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याची शुद्ध कांचनाची सप्त कोटी. तुकोबाराय वर्णन करतात महाराज. अहो काय वर्णन करावं रावणाच्या संपत्तीचं. पाच लक्ष घरं याची पाषाणाची म्हणजे दगडाची आहेत, सात लक्ष घरं विटबंदी आहे. कोटी घरे जिथे काशा आणि तांब्याची, काशे आणि तांब्याची एक कोटी घरं आहेत. आणि महाराज माहिती आहे का, अहो या लंकेमध्ये सात कोटी घरं सोन्याची होती. साध्या सोन्याची बेंटेक्सची का? नाही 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 नाही. काय चोवीस कॅरेट पंचवीस कॅरेट? महाराज म्हणतात नाही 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 नाही, शुद्ध कांचनाची सप्त कोटी शुद्ध कांचना, शुद्ध कांचनाची शुद्ध सोन्याची सात कोटी घरं ज्या रावणाची लंकेमध्ये होती त्या रावणाच्या प्रतिज्ञा पूर्ण झाल्या का बघा ना. एवढी संपत्ती आहे, एवढा बलवान आहे. त्यांनी प्रतिज्ञा केली की मी लंका सोन्याची बनवीन. हो, लंका सोन्याची झाली. पण रावणाने दुसरी प्रतिज्ञा केली होती, सोन्याला सुगंध आणील. आला का सोन्याला सुगंध? नाही. मी का सांगतो आहे, माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून जेव्हा प्रतिज्ञा करतात तेव्हा इतरांनी या ठिकाणी ज्या प्रतिज्ञा केल्या त्या पूर्णत्वास गेल्या की नाही त्याचा विचार करावा लागेल की नाही? करावा लागेल. मग रावणासारखा संपत्तीवान, धनवान, बलवान असलेला राजा, त्यांनी प्रतिज्ञा केली मी सोन्याला सुगंध प्राप्त करून देईल, शक्य झालं नाही. समुद्राचं पाणी, खारं पाणी मी गोड करील, शक्य झालं नाही. स्वर्गाला शिडी लावेल, शक्य झालं नाही. मी का सांगतो आहे, रावणासारख्याच्या बलाढ्य संपत्तीवान धनवान असलेल्या माणसाची, राजाची प्रतिज्ञा पूर्णत्वास गेली नाही. मग माऊली ज्ञानोबारायांची प्रतिज्ञा पूर्णत्वास जाईल का? माऊली ज्ञानोबाराय या ठिकाणी प्रतिज्ञा करतात की अवघाची संसार सुखाचा करीन. आणखी एक दोन अंगानं मला या प्रतिज्ञेबाबतीत विचार करावा लागेल. राजा रावणाची प्रतिज्ञा पूर्णत्वास गेली नाही, काहींच्या प्रतिज्ञा पूर्णत्वास गेल्या महाराज. भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली आजन्म ब्रह्मचारी राहील, राहिलेत की नाही? राहिलेत. प्रतिज्ञा पूर्णत्वास गेली. भीष्माचार्यांनी दुसरी प्रतिज्ञा केली. बघा, महाभारताच्या युद्धामध्ये <clears throat> जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा कौरवांकडे महान योद्धे धारातीर्थी पडत चालले, पांडवाकडचे योद्धे मात्र त्या प्रमाणामध्ये धारातीर्थी पडत नव्हते. दुर्योधनाने शंका घेतली आणि डिवचलं भीष्माचार्यांनी सांगितलं, भीष्माचार्य आपण खाता आमचं आणि मात्र लढ आमच्यासाठी लढता असं दिसत नाही. तुमच्यासारखे पराक्रमी शूरवीर असताना आपले सैनिक, आपले महान योद्धे धारातीर्थी पळतातच कसे? तुम्हाला पांडवांना जिंकून द्यायचं आहे का? असं म्हटल्याबरोबर महाराज भीष्माचार्यांचा स्वाभिमान जागृत झाला. अरे बापरे, एवढा मोठा दोष, एवढा मोठा ब्लेम माझ्यावरती. भीष्माचार्यांनी प्रतिज्ञा केली, उद्या सूर्यास्तापर्यंत निष्पांडव पृथ्वी करील, म्हणजे एकही पांडव जिवंत ठेवणार नाही अशी प्रतिज्ञा केली. कोणी? भीष्माचार्यांनी. आता मला सांगा, अहो निष्पांडव जर पृथ्वी केली तर मग हा आपला बाबा भगवान श्रीकृष्ण ज्या पांडवांच्या कडे आहे त्यांचं काय होईल? कारण जिथे देव आहे तिथे विजय आहे ना. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र जय विजयो भूतिर्भवानी तेन्मातील मम. जिथे भगवान श्रीकृष्ण आहे तिथे विजय आहे असं जर आहे तर मग या भीष्माचार्याच्या प्रतिज्ञेचं काय होणार महाराज? पुढची कथा मोठी आहे, मला इथं सांगायची नाही. भगवान श्रीकृष्णाने युक्तीच्या गोष्टी सांगितल्या. द्रौपदीला रात्री अकरा बारा वाजता भीष्माचार्यांकडे नेलं, पाया पडायला लावलं. काय कसं नेलं काय नेलं तो मोठी कथा आहे, आपल्याला त्या कथेत जायचं नाही. भीष्माचार्यांनी आशीर्वाद दिला, सौभाग्यवती भव. द्रौपदींनी म्हटलं की महाराज मला सौभाग्यवती भव कसं म्हणता, उद्या तर एकही पांडव जिवंत राहणार नाही, कारण प्रतिज्ञा आपण केलेली आहे. महाराज भीष्माचार्यांच्या लक्षात आलं, हे करणारा हा कृष्णाशिवाय दुसरा कोणी नाही. जाऊ द्या, पुढची कथा आपल्याला माहिती आहे. पण भीष्माचार्यांनी सांगितलं, <clears throat> देवा माझी प्रतिज्ञा मोडतोयस. मी म्हटलं निश्चत <clears throat> निष्पांडव पृथ्वी करील किंवा मी तरी मरील, ठीक आहे, माझी प्रतिज्ञा पूर्ण होईल, पण तुला सांगतो तुझी प्रतिज्ञा पूर्णत्वात जाऊ देणार नाही. तू बोलला होता की मी युद्धामध्ये शस्त्र हाती धरणार नाही, पण एक सांगू का, तुला शस्त्र हाती धरावंच लागेल, कारण तुझी प्रतिज्ञा मी पूर्ण होऊ देणार नाही. इतिहास तुम्हाला माहिती आहे, भीष्माचार्यांची प्रतिज्ञा त्या ठिकाणी पांडव त्या ठिकाणी निष्पांडव पृथ्वी होऊ शकली नाही. सौभाग्यवती भव दिलेला आशीर्वाद खरा ठरला आणि भगवान श्रीकृष्णाला मात्र शस्त्र हातात घ्यावं लागलं. आपल्याला माहिती आहे, महाराज एके ठिकाणी वर्णन करतात, तेवढं प्रमाण सांगतो आणि पुढे जातो. भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, धनुर्धरा उधरिले, धनुर्धरा आरक्षिले, भीष्मपण केला खरा. भीष्माची प्रतिज्ञा खरी झाली. भीष्माचा पण खरा केला की देवाला शस्त्र हातात धरायला लावेल. देवाला शस्त्र हाती धरायला लावलं महाराज, म्हणजे देवाची प्रतिज्ञा मोडली. रावण प्रतिज्ञा पूर्ण करू शकला नाही, भगवान श्रीकृष्ण ही प्रतिज्ञा पूर्ण करू शकला नाही. तुम्ही आम्ही आमच्या प्रतिज्ञा तर पूर्ण होतच नाहीत. संसारातल्या होतात का हो प्रतिज्ञा पूर्ण? म्हणजे मुलाला डॉक्टरच बनवायचं, नेमका मुलगा डॉक्टर बनत नाही, म्हणते मला सीए बनायचं. अहो मुला तुम्ही कशाला ठरवता? ठरवता की त्याचं त्याला उगीच आपलं कशाला तोंडाचे वाफारे आपल्या गमावता. म्हणजे माझ्या मुलाला इंजिनियरच बनवायचं. अरे पण तुझ्या मुलाचं मत काय ते बघ की. मुलगा म्हणते मला इंजिनियर नाही बनायचं. मग सांगण्याचं तात्पर्य एवढं की व्यवहारातल्या आपल्या प्रतिज्ञा, आपले संकल्प पूर्ण होत नाही. साधारणातले साधारण आपल्या घरातले संकल्प, आपल्या प्रतिज्ञा आपल्याला पूर्ण करता येत नाही. मग माऊली ज्ञानोबाराय इथे प्रतिज्ञा करतात की अवघाची संसार सुखाचा करीन. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात मी सुखाचा संसार करील अवघाची. बरं, दोन गोष्टी लक्षात ठेवा. इथे सुखाचा संसार करील, पण शब्द आहे अवघाची. अवघा म्हणजे संपूर्ण सकळ सर्व संसार. आता मात्र हेच तर खरं महत्वाचं आहे आपलं. काही गोष्टी आपण सुखाच्या करू शकतो संसारामध्ये. मुलाला खूप शिकावं असं शिकवावं असं वाटते, मुलगा शिकू शकतो, मुलाला खूप शिकवलं, त्याला मोठ्या हुद्द्याची नोकरी लागायला पाहिजे, मी त्याला मोठ्या हुद्द्याची नोकरी, ठीक आहे नोकरी लागली त्याला. काही गोष्टी काही संकल्प आपले पूर्ण होतात. मुलाला चांगली बायको मिळवून देईल, नेमकी चांगली मिळेलच की नाही सांगता येते का? जाऊ दे, आता संसारातले सर्व आपल्याला माहिती आहेत उदाहरणं, त्या उदाहरणं देऊन आपला वेळ मी घेणार नाही. पण आपल्या काही गोष्टी पूर्णत्वात जातात, काही पूर्णत्वात जात नाही. मोठा बंगला बांधेल, बांधू शकतो एखाद्या वेळेस, बांधलाही, सर्व मिळालं, मुलगा चांगला आहे, नातू चांगला आहे, नोकरी चांगली आहे, मुलाले बायको चांगली आहे, सर्व आहे, पण नेमकं तब्येतच चांगली नाही. इथे अवघाची संसार सुखाचा होतो का? काही अंशी व्यवहारामधला संसार काही अंशी काही प्रमाणात काही भागामध्ये त्या ठिकाणी सुखाचा होऊ शकतो, परंतु संबंध संसार व्यवहारातला तरी सुखाचा होतो का? होत नाही. मग माऊली ज्ञानोबाराय या ठिकाणी एवढी मोठी प्रतिज्ञा कशी करतात हो की अवघाची संसार सुखाचा करीन. शंकेला जागा आहे ना.
अवघाची संसार सुखाचा करील, पूर्ण संसार सुखाचा करील. अहो, आमच्या व्यवहारातले आमचे घर दार, मुलं बाळ, भांडे कुंडे, नोकरी चाकरी एवढ्यापुरता मर्यादित असलेला संसार सुद्धा मला सुखाचा करता येत नाही. सर्व अनुकूल असतानाही तो सुखाचा होऊ शकत नाही. तर मग माऊली ज्ञानोबा या ठिकाणी अवघाची संसार सुखाचा करील अशा प्रकारची प्रतिज्ञा करतात तरी कसे, हाही महत्वाचा विषय आहे. आता माऊली ज्ञानोबारायांची प्रतिज्ञा पूर्णत्वास गेली हे आपल्याला माहिती आहे. का गेली असावी? कारण तुमच्या आमच्या प्रतिज्ञा या स्वतःपुरत्या स्वार्थमूलक असल्यामुळं त्या प्रतिज्ञा पूर्णत्वात जाईलच याची जबाबदारी देव घेत नाही. भीष्माचार्यासारख्या प्रतिज्ञा, भीष्माचार्यासारख्यांची प्रतिज्ञा ही स्वतःच्या उद्धारासाठी किंवा कुलाच्या उद्धारासाठी आहे, पूर्ण जगताच्या उद्धारासाठी नाही ना. आहे का? नाही ना. पण एक सांगू तुम्हाला, देवानेही काही प्रतिज्ञा केल्या, देव सुद्धा प्रतिज्ञा करतो, देव सुद्धा प्रतिज्ञा करतो, ते भक्ताच्या रक्षणासाठी करतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे. देव म्हणतो मीही जन्माला येतो, मीही अवताराला येतो, कशासाठी? भक्ताचं रक्षण करण्यासाठी. देव सुद्धा प्रतिज्ञा करतो कुठल्या तरी भावनेने महाराज. पण माझे संत महात्मे जे प्रतिज्ञा करतात ते स्वतःसाठी लिमिटेड नाही हो, संकुचित नाही. यांची प्रतिज्ञा हे अखिल विश्वासाठी आहे. म्हणून ते अखिल विश्वाचा विचार करून अशा संकुचित संसाराचा विचार न करता अवघ्या संसाराचा विचार करतात आणि तो अवघा संसार सुखाचा करीन असं म्हणतात. अवघाची संसार सुखाचा करीन. ज्ञानोबा आहे काय व्यापकत्वाची प्रतिज्ञा आहे हो. ज्ञानोबरायाचं वाङ्मय आपण जर बघितलं, माऊलींची ज्ञानेश्वरी बघा, हरिपाठ बघा, अभंग बघा, अहो दूर कशाला जाता, तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठांतरातलं असलेलं पसायदान बघा, किती व्यापक मागणं आहे नाही का. आता विश्वात्मके देवे, व्यापकत्व माऊलींकडेच बघावं महाराज. हा माऊली ज्ञानोबारायांचा अभंग जेव्हा मी चाळतो, बघतो, लक्षात घेतो, चिंतनाचा विचार करतो, तेव्हा माऊलीशिवाय असा अभंग कोणी करूच शकत नाही. त्याचं कारण असं आहे, हे हृदय माऊलीचं आहे आणि माऊलीचं हृदय असल्यामुळं ही एकाला एक एकाला एक असा विचारच इथे नाही. माऊली म्हणतात जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो किंवा दुरितांचे तिमिर जावो. इथे पापी आणि पुण्यवान, भक्त आणि अभक्त याचा विचारच केला गेला नाही. माऊलींच्या दृष्टीने सर्वांच्या संसाराचा अवघा संसार सुखाचा व्हावा म्हणून माऊली म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन. अवघा संसार महाराज. आता काही लोक म्हणतील आम्हाला संसाराचं काय घेणं देणं आहे हो, आम्ही लग्नच केलं नाही, आम्हाला मुलं बाळच नाही. अहो लग्न केलं नाही म्हणजे तुम्ही संसारी नाही, संसारिक नाही असं समजता का? अविवाहित असणं हे संसारिक नसणं असा त्याचा कुठलाही अर्थ नाही. मुलं बाळा नाही म्हणजे संसारिक नाही असं आहे का? नाही. मी घरी राहत नाही बाहेर राहतो म्हणजे मी संसारिक नाही का? संसारिक नाही. नाही. संसाराची व्याख्या तुम्ही आम्ही जे समजतो ना ती संसाराची व्याख्याच नाही. संत महात्मे संसार कशाला म्हणतात? जन्मापासून मृत्यूपर्यंत जगणं हे संसारच आहे महाराज. मग ते जगणं गृहस्थाश्रमाचं असो, लग्न केलेल्याचं असो, लग्न न केलेल्याचं असो, घरात राहणाऱ्याचं असो, घरात न राहणाऱ्याचं असो, भक्ताचं असो, अभक्ताचं असो, पाप्याचं असो, पुण्यवंताचं असो, कोणाचंही असू द्या, जगणं हे संसारच आहे. आणि मग जो कोणी या मृत्यू लोकामध्ये आला आणि तो जगतो आहे, तो श्वासोश्वास घेतो आहे, तो जेवण करतो आहे, काही करणार नाही माणूस, पण श्वासोश्वास करतो की नाही हो? घ्या घ्यावं लागतं की नाही? तोही संसारच आहे महाराज. तुम्ही म्हणाल हे कसं काय? हो हो तसंच आहे. दुपारी भूक लागते, जेवण करतोय, भीती वाटते, काही करावं वाटते, कुणाच्या बाबतीत दया उत्पन्न होते, कुणाच्या बाबतीत राग उत्पन्न होतो, कुणाच्या बाबतीत क्रोध उत्पन्न होतो, द्वेष निर्माण होतो. हे सर्व संसारच आहे. संसार म्हणजे मुळात डोक्यातून ही कल्पना काढून टाका. आपलं घर, आपली बायको, आपले लेकरं, त्यात गुंतून जाणं म्हणजे संसारात गुंतणं असा बिलकुल त्याचा अर्थ नाही. असा अर्थ आपल्या डोक्यात असेल तर तो काढून टाका. संसाराची व्यापकत्वानं जर व्याख्या बघायची झाली तर जे सरकत जाते, संचरती, जे सरकत जाते जन्मापासून मरणापर्यंत, तो संसार. अहो महाराज एक सांगू का, जन्म घेणं हाही संसार आहे. काय सांगाव? तेव्हा असा हा संसार, असा हा संसार महाराज म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन.
सुखाचा करीन, सुखाचा. आता एक सांगू का तुम्हाला, कसं काय सुखाचा करीन, त्याचं साधन दुसऱ्या चरणात आहे, जाईन की माये त्या पंढरपुरा, त्याच्यावर विचार आपण नंतर करणार आहोत. पण आता सुखाचा करीन मी का सांगतो, महाराजांची प्रतिज्ञा ही खूप अवघड आणि कठीण प्रतिज्ञा आहे. मुळात सर्व संत वाङ्मयामध्ये हा संसार दुःख मूळ आहे असं सांगितलं असताना माऊली ज्ञानोबाराय हा सुखाचा करीन असं कसं म्हणतात, हा एक विषय आहे. कारण आपल्याला सर्वांना प्रमाण माहिती आहे, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, कामक्रोध लोभ शोणे पाठी लागले उढाळ. संसार दुःख, ज्याचं मूळच दुःखात आहे तो सुखी होईल कसा? अहो, ज्या संसाराचा स्वभाव हा दुःख देण्याचाच आहे, ते सुख मिळेल कसं? बघा, माणसाचा स्वभाव जसा असला ना तो काही केल्या बदलत नाही हो. कुत्र्याचं शेपूट पाईपमध्ये टाकलं, शेपूट सरळ होईल का? कुत्र्याचं शेपूट वाकड ते वाकडच. तुकोबारायचा एक अभंग आहे बघा, माणसाचा स्वभाव मूळ स्वभाव जात नाही. आधी होती दासी, आधी होती दासी, तिस केले पट्ट राणी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी दासी होती, मोलकरीण होती, तिला राणी केलं तरी तिचं हिंडणं जात नाही महाराज, मूळ स्वभाव जात नाही. आणखी एक कडवा आहे बघा, त्यात सांगतो. आधी होता ग्रामजोशी, पंचांग पाहणारा गावातला जोशी, आधी होता ग्रामजोशी, राज्यपद दिले त्यासी, त्याचे पंचांग राहीना मूळ स्वभाव जाईना. माणसाचा मूळ स्वभाव जात नाही, तसा हा संसाराचा मूळ स्वभाव हा दुःख आहे. संसार दुःख मूळ. आणि मग असा दुःख मूळ असलेला संसार माऊली ज्ञानोबाराय म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन. म्हणून म्हटलं ही जी प्रतिज्ञा आहे ना खूप अवघड आणि कठीण आहे, आपण विचार नंतर करणार आहोत. पण सध्या मला हे सुखाचा संसार करत असताना हा कसा दुःखाचा आहे हे सांगितलं पाहिजे. <clears throat> अनेक अभंगातून चिंतन करत असताना आलाय महाराज, संसार सागरो गा भव दुःखाचे मूळ. भव दुःखाचं मूळ आहे ना संसार. आणखी सांगू, हा जगण्याचा जन्मापासून मरणापर्यंतचा संसार आहे कसा? दुःख बांधवणी आहे हा संसार, दुःख बांधवणी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे नाही क. सुखाचा विचारच जर नाही, सर्व दुःखाने बांधलेला हा संसार आहे. पण माऊलींची प्रतिज्ञा मात्र याच्या विरुद्ध आहे. माऊली म्हणतात अवघाची संसार सुखाचा करीन.
आणखी सांगू महाराज, असा दुःख बांधवडी फलकट असलेला असा फलकट संसार एक सार भगवंत, असा फलकट दुःख रूप दुःखाचं मूळ असलेला असा हा संसार, पण या संसाराला सुखाचं करीन अशी मोठी महत्वाकांक्षा मनात ठेवून अशी प्रतिज्ञा माऊली ज्ञानोबाराय करतात की हा दुःखरूप कितीही दुःखरूप संसार असू द्या, मी तो सुखाचा करीन. आणि काय करील? या जगतामध्ये आनंद निर्माण करेल. कुठे? घरात, दारात, नगरात, जिल्ह्यात, राज्यात, देशात, विश्वात? अहो नाही नाही नाही, तिन्ही लोकामध्ये आनंदे भरीन, तिन्ही लोक आनंदे भरीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन, तिन्ही लोक आनंदे भरीन, तिन्ही लोक आनंदमय करून टाकेल. आता मला सांगा, तिन्ही लोक कोणते? तिन्ही लोकांचा विचार सांगू आज की पुढच्या भागात सांगू? तिन्ही लोक कसे आहेत महाराज? मृत्यूलोक, स्वर्गलोक, पाताळलोक यालाही म्हणा. तिन्ही लोक, मृत्यूलोक, वैकुंठ, ब्रह्मलोक यालाही म्हणा. तिन्ही लोक म्हणजे लोक हा जर विषय घेतला तर भूलोक, भूप्रदेशालाही तुम्ही लोक म्हणू शकता आणि तुम्ही आम्ही आपल्यालाही लोक. तिन्ही टाईपचे लोक, राजस, सात्विक, तामस, तिन्ही लोक. वैकुंठ तिन्ही लोक, मृत्यूलोक हाही लोकामध्ये आला महाराज. मृत्यू लोकामध्ये महाराज म्हणतात मृत्यूलोक सुखाचा करे. मला सांगा, माऊली ज्ञानोबारायांची जी कोवी आहे, मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकी झील कवनाची आणि श्रवणी. महाराज म्हणतात मृत्यूलोकामध्ये सुखाची कहाणी सुद्धा नाही महाराज. असा हा मृत्यूलोक सुद्धा सुखाचा करेल. वैकुंठ, वैकुंठ सुखाचा आहे का? वैकुंठात सुख आहे का? अहो त्या वैकुंठात सुख असतं तर वैकुंठाचा देव कशाला तुमच्या घरी येऊन राहिला असता? वैकुंठ सांडोनी संत सदनी पाही राहिला, नावडे वैकुंठ शरण. वैकुंठ आवडत नाही देवाला, वैकुंठ सोडतो आणि भगवत भक्ताच्या घरी राहतो. बरं स्वर्ग, स्वर्गात सुख आहे काय? स्वर्गात सुख असतं तर स्वर्गातले लोकांनी कशाला म्हटलं असतं? स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा. काय इच्छा करतात? मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा. म्हणजे स्वर्गलोकातही सुख नाही, वैकुंठातही सुख नाही, ब्रह्मलोकातही सुख नाही आणि हे कुठेही सुख नाही.
अशा ठिकाणी या तिन्ही लोकांमध्ये माऊलींची महत्वाकांक्षा आहे, माऊलींची प्रतिज्ञा, या तिन्ही लोकांमध्ये मी सुख करील, आनंद निर्माण करील, दुःखाची निवृत्ती करील. तेच या अभंगातून माऊली सांगतात आणि पहिल्या चरणामध्ये सांगतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक तिन्ही लोक. कशामुळे महाराज? साधन काय? साधन आहे जाईन गे माये तया पंढरपुरा. पंढरपुरा जावं हे साधन आहे. अभंगाच्या या चार चरणाच्या अभंगाच्या पहिल्या चरणावर चिंतन आपण आज केलं. उर्वरित अभंगाचं चिंतन पुढच्या भागामध्ये करू. पंढरीची वाटचाल वाटेने चाललेले वारकरी आणि त्यानिमित्तानं आपले चालू असलेले हे चिंतन त्या माऊलींच्या चरणी अर्पण करू. आज इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये वारी पंढरीची भाग सहा मध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. संतांचं भजन करावं लागेल, करूयात. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. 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 एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.